वारणा माईचा प्रदेश म्हणजे वारणा नदी आणि त्याच्या दोन्ही काठावरची क्षेत्रे म्हणजे आपण त्याला वारणा खोरं म्हणतो. वारणा खोऱ्यातून पहिल्यांदा अण्णाभाऊ साठेंचं तिथं चरित्र घडलं गेलं. त्या काठावर निरनिराळ्या प्रेरणात्मक गोष्टी अण्णाभाऊंनी पुढे नेल्या. या परिसराला संभाजी छत्रपतींचा सगळा ह्यात पदस्पर्श झालेला आहे. वेगवेगळ्या मान्यवरांनी इथं आपलं जीवन घडवलंय आणि अशा ह्या परिसरातून देशाला काहीतरी आपली मदत व्हावी ह्या हेतून मी या वारणा उजवा कालवा साधारण वारणा प्रकल्पाचं 1978च्या म्हणजे 60 ते 70च्या काळात आखणी केली गेली असावी. आपल्या आपण म्हणतो की अग्रज म्हणजे पुढे जाणार आणि अनुजमध्ये आपला मागचा परिवार, परिवारानं आपल्या आपल्या मागच्या अनुजांनी त्याच्यावर मोठा विचार केला आणि बाबा ह्या आपल्या भावी पिढीचं कसं लाईफ चांगलं होईल, कसं त्यांचं जीवनमान चांगल्या पद्धतीने चालेल यासाठी बराच मोठा विचार केला होता. वारणा धरणाची भिंत आणि धरणाच्या भिंतीच्या मागं जो कॅचमेंट एरिया आहे त्या कॅचमेंट एरियामध्ये तिथली वस्ती सगळी उठवली आणि त्यांना धरणग्रस्त घोषित करून धरणाच्या भिंतीच्या मागचा जो लाभक्षेत्र म्हणून म्हटला गेला त्यामध्ये त्यांना वसवलं गेलं. 76चा पुनर्वसन कायदा आला, 81 मध्ये सुधारणा झाल्या, 2005 मध्ये सुधारणा झाल्या, पण कायदे आणि त्यातल्या तरतुदी सुधारल्या, परंतु त्या लोकांना जे काय आज तागायत वारणा प्रकल्पाच्या या धरणामध्ये जे काय धरण आणि धरणाचे कालवे याच्यामध्ये जे लोक विस्थापित झाले त्यांचं पुनर्वसन आज तागायत झालेलं नाही. उपसंचालक पुनर्वसन यांनी जोपर्यंत घोषित करत नाही की ह्या प्रकल्पाचं पुनर्वसनाचं काम संपलंय तोपर्यंत आपल्याला म्हणता येणार नाही की ह्या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन चांगल्या पद्धतीने झालंय. आणि जे झाले ते सुद्धा त्याबाबत प्रचंड नागरिकांमध्ये धरणग्रस्तामध्ये असमाधान, कित्येक वर्ष त्यांना इकडे आणून ठेवलंय, परंतु त्यांच्या ज्या पुनर्वसनासाठी ज्या गोष्टी त्यांनी जे आपल्या जमिनी धरण प्रकल्पासाठी दिल्या परंतु आजही त्यांना पाणी मिळालेलं नाही. उजवा कालवा 1 किलोमीटर ही अजून पूर्ण झालेला नाही आणि ह्या कालव्यातनं लाभ मिळणार म्हणून ज्या लोकांच्या जमिनी सुद्धा काढून घेतल्या पुनर्वसन कायद्याखाली 8 एकराच्या वरच्या जमिनी स्लॅब लावून काढून घेतल्या, पण त्या लोक सुद्धा देशोधडीला लागल्या, ज्यांच्या जमिनी पूर्णपणे गेल्या त्या कालव्याखाली किंवा पुनर्वसनाला गेल्या किंवा धरणाच्या भिंतीच्या मागच्या लोकांच्या बाद क्षेत्रातील लोकांचं पुनर्वसन झालं. परत त्याचबरोबर जो त्याच्या मागं जे काय अभयारण्य होतं, अभयारण्य म्हणण्यापेक्षा जो कॅचमेंट एरियावरचा पण जो भाग होता डोंगराच्या टोकापर्यंतचा, त्यातलं पण जे काय लोकांचं विस्थापन करण्यात आलं, पण ते कोणीच समाधान नाही असं ह्या शासनाचं, मग ते काँग्रेस काळात असू दे नाहीतर भाजप शिवसेना युतीच्या काळात असू दे किंवा आणि कुठल्या आघाडी, आज मितीला जैवविविधता घोषित केली जाते, काही लोकांना विस्थापित केलं जातं, काही लोकांना सांगितलं जातं की तुम्ही इथून पुढे प्लास्टिक वापरायचं नाही, तुम्ही घरं RCC बांधायची नाहीत. जैवविविधतेच्या क्षेत्रात सुद्धा वारणा धरणाचं तर झालंच, पण आणखी चालू आहेत प्रोजेक्ट.
बरोबर.
आणि या जैवविविधता राखल्यामुळं हे जे काय पृथ्वीवरचं वातावरण चांगलं होणार आहे, आपल्या देशातलं वातावरण, मग मुंबईच्या माणसाला पण त्याचा फायदा होणार आहे. जैवविविधता पिढ्यानपिढ्या ज्यांनी पारंपरिक पद्धतीनं काम करून निसर्गाची न हानी करता ज्या लोकांनी जैवविविधता राखली त्या लोकांना सरकार एका रात्रीच घोषित करतं की हा जैवविविध क्षेत्र, परंतु त्यामुळे त्यांचे जे राईट्स आकुंचन पावले त्याच्याबद्दल मात्र सरकार कुठलीच नुकसान भरपाई देत नाही.
कुठलीच गांभीर्याने घेत नाही.
उलट सरकारनं असं म्हणलं पाहिजे की मुंबईत 13 मजली इमारतीत अर्धा भाग बाबा त्या लोकांचा अधिकार आहे, हक्क, की तिथले फ्लॅट्स द्यावे. शेतकरी असला म्हणून त्याला शहरातलं जीवन जगता येणार नाही असं नाहीये.
बर.
ह्या शाहूवाडी तालुक्यात एवढी प्रतिभावंत मुलं जन्मालेले आहेत की ती मुलं ह्या हवामानात त्यांना नैसर्गिक हवा त्यांना चांगली मिळाल्यामुळे कदाचित त्यांची बुद्धी अधिक शार्प होतील. आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये शाहूवाडी तालुक्यात मोठी आघाडी असते. तर त्या लोकांना केवळ शेतकऱ्यांना म्हणायचं की तुम्ही शेतकरी म्हणून तुमचे आम्ही संरक्षण करायसाठी त्यांच्यावर अटी शर्ती घालायच्या आणि नियंत्रित पद्धतीनं त्यांना जमिनी वाटायच्या, आणि त्यात त्यांना उपभोगता आल्या नाहीत किंवा त्याच्यातली ट्रान्झॅक्शन पटापट नाही झाली तर काही एजंटांची साखळी झाली. या साखळीला नाईलाज असतो ह्या धरणग्रस्तांना त्यांच्या जमिनी न मिळाल्या, अजून न मिळालेल्या जमिनीचे हक्क सुद्धा विकणं भाग पडतं आणि त्याचा एजंटांची साखळी, या अधिकाऱ्यांची साखळी ज्यावर मोठा भ्रष्टाचाराचा पैसा मिळवून मोठी झालेली आहे.
मिळालेलं नाही. बरोबर.
धरणग्रस्त मात्र आहे तिथंच आहेत, अभयारण्यग्रस्त सुद्धा आहे तिथंच आहेत. ज्यांच्या जमिनी काढून घेऊन पाणी देणार म्हणून सांगितलं तर 40 वर्ष झालं एक एकर एक इंच सुद्धा पाणी त्या वारणा उजव्या कालव्याखाली भिजल्या आणि डावा कालव्याची पण जवळजवळ तशीच परिस्थिती आहे.
तीच अवस्था आहे. अच्छा.